नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 14 जून 2024. बाजार समिती पाटण. आवक आलेली 7500 नग. कमीत कमी दर आलेत 15 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 20 रुपये, सरासरी दर आलेत 17 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 1500 नग. कमीत कमी दर आलेत 20 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 28 रुपये, सरासरी दर आलेत 23 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 550 नग. कमीत कमी दर आलेत 20 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 50 रुपये, सरासरी दर आलेत 35 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 16 क्विंटल. कमीत कमी दर आले 7035 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8000 रुपये, सरासरी दर आले 7555 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली आहे 30 क्विंटल. कमीत कमी दर आले 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10,000 रुपये, सरासरी दर आले 9000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,38,950 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर आले 17 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली आहे 22,350 नग. कमीत कमी दर आले 15 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर आले 20 रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली 196 नग. कमीत कमी दर आले 20 रुपये, जास्तीत जास्त दर आले 29 रुपये, सरासरी दर आले 25 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 8 क्विंटल. कमीत कमी दर आले 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 5500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेले 3000 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 29 रुपये, सरासरी दर आले 20 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली आहे 18 क्विंटल. कमीत कमी दर आले 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9000 रुपये, सरासरी दर आले 8500 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली आहे 4 क्विंटल. कमीत कमी दर आले 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10,000 रुपये, सरासरी दर आले 8000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली आहे 2200 नग. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3300 रुपये, सरासरी दर आले 3200 रुपये. धन्यवाद.